Ajinkya न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. माढा तालुक्यातील टाकळी गावामध्ये लोहार समाजासाठी जे विविध मागण्या आहेत आणि त्या मागण्यासाठी पैलवान दादासाहेब कळसाईत यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी धरलेलं आहे. दादासाहेब कळसाईत यांच्या विविध लोहार समाजासाठी मागण्या आहेत की आपल्या लोहार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालं पाहिजे. आणखीन जे भिवाजी लोहार आहेत आणि लहुजी लोहार आहेत यांच्यासाठी प्रत्येक गावामध्ये शासकीय जागेमध्ये यांचं स्मारक उभा केलं पाहिजे. लोहार समाजातील युवकांसाठी दहा लाख रुपयापर्यंत बिगर व्याजी कर्ज मिळालं पाहिजेत आणि दोन गुंठे जागाही त्या ठिकाणी व्यावसायिकासाठी मिळाली पाहिजेत, अशा त्यांच्या मागण्या आहेत. या लोहार समाजासाठी दादासाहेब कळसाईत यांनी यापूर्वीही ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली होती त्यापूर्वी लोहार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं यासाठी माढा तालुक्यातील टाकळी या गावामध्ये भव्य महाराष्ट्र राज्याचा लोहार समाज मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून लोहार समाज त्या ठिकाणी एकत्रित आला होता. या कार्यक्रमामध्ये राज्यातील विविध आमदार, खासदार, आजी माजी असे उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला लोहार समाजासाठी आम्ही विकास महामंडळ स्थापन करू, कारण लोहार समाजाचा इतिहास साक्ष आहे की इतिहासापासून लोहार समाजातील जे भिवा लोहार असतील, जे लहुजी लोहार असतील आणि महाराजांच्या काळामध्ये जे युद्ध पातळीवर लागणारे जे हत्यारे असतात, ते जे लोहार बनवतो, अशा विविध कामं या राज्यामध्ये त्यांनी केलेली आहेत. तरी सुद्धा आजच्या काळामध्ये लोहार समाजाला कुठलाही न्याय मिळालेला नाही असं दादासाहेब कळसाईत यांचं म्हणणं आहे आणि ते योग्यच आहे, कारण लोहार समाजाचा आजपर्यंत कधीही कुठला आमदार किंवा खासदार सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये झाला नाही. अशीही त्यांची मागणी असेल कदाचित की जर आपला माणूस जर सत्तेवर आला तर आपल्या समाजासाठी काहीतरी करेल. हा मेळावा त्यांनी ज्यावेळेस टाकळीमध्ये भरवला तर महाराष्ट्रातील तमाम कानाकोपऱ्यातून आलेले जे यशस्वी विद्यार्थी होते, म्हणजे ज्यांनी कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक विविध याच्यामध्ये यश मिळवलं होते, यांचा त्यांनी सन्मान सुद्धा त्या ठिकाणी केला होता. काही लोकांना समाजरत्न पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलं होतं. अशा महाराष्ट्रातून जो समाज एकवटला होता आणि जे पुढाऱ्यांनी त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, पण कुठल्याही प्रकारे त्यांचं आश्वासन पूर्ण झालेलं दिसत नाही, म्हणून पैलवान दादासाहेब कळसाईत यांनी टाकळी या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून पैलवान दादासाहेब कळसाईत यांना सपोर्ट मिळत आहे, लोकांचा पाठिंबा मिळत आहे. अधिवेशनापर्यंत हा आवाज लोहार समाजाचा पोहोचला पाहिजेत म्हणून हे उपोषण त्यांनी धरलं आहे. येणाऱ्या काळामध्ये बघूयात की अधिवेशनाला जाग येते का आणि या लोहार समाजाला न्याय मिळतोय का हे पाहायचं असेल. मी अजिंक्य महाराज सह अंकुश सव्वालाख थेट बारामतीवरून. धन्यवाद.
लोहार समाजाच्या मुलांना परदेशात जाण्यासाठी कर्ज, लोहार समाजातील मुलांना पुण्यामध्ये वसतिगृह मोफत मिळालंच पाहिजे. लोहार समाजातील वसतिगृहाला मोफत मिळालंच पाहिजे. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
बस झालं. जावा.